नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतोय कांदा सुकटची सुकी चटणी. त्याच्यासाठी बस शंभर ग्रॅम सुकट घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा धना पावडर घेतली, एक चमचा मोठा आपलं चिकन मसाला घेतला आहे, थोडेसे जिरे घेतले, हळद घेतली आहे, एक मोठा कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक मोठी लसणाची गड्डी घेतली आहे, एक आल्याचा तुकडा, एक टमाटर आणि सात आठ लाल मिरच्या. प्रथम आता आपण सुक तीन पाणी स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, त्याच्यात चवीनुसार आपण मीठ घेणार. कढई आपली तापलेली, आता आपण त्या कांदा लाल करून घेऊया. कांदा भाजून घेऊ चांगल्या प्रकारे. आपण चांगला लाल करून घेऊया. तेल टाकतो. आता तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल टाकून घेऊ. त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. लसूण थोड्या, लाल मिरची, आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया त्याच्यामध्ये. एक टमाटर कापून घेतो, टमाटर टाकून घेऊया.
कांदा कांदा लसूण हे सगळं असं व्यवस्थित तळलेलं आहे. हे बघा टमाटे. आता आपण सगळे मसाले टाकून घेऊया आता त्याच्यामध्ये. हळद, लाल मिरची, मटण मसाला, धना पावडर, सगळे मसाले टाकून घेऊया आता. हे बघा बरोबर मसाल्याने तेल सोडलेलं आहे. बघा मसाल्याने तेल सोडलेलं आहे, चांगल्यापैकी मसाले तळले गेले. आता बघ तीन पाण्याने सुकट आपण स्वच्छ धुवून घेतलेली सुकट आता टाकून घेऊया त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकूया, अर्धा चमचा थोडंसं मीठ टाकून घेऊन, कारण सुकटाला मीठच लावलेलं असतं त्याच्यामुळं. याला एक लिंबू टाकून घेतला त्याच्यामध्ये. भाजीची एक चटणीची वेगळी टेस्ट यावं म्हणून. ही बघा चटणी जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण. आपली कांदा सुकटची चटणी तयार झाली. आता त्यावरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघा आता आपण ती उतरून घेऊ. अशा प्रकारची आपली ती चटणी तयार झाली. हे बघा आता आपली सुकलं सुकट कांद्याची चटणी तयार झाली. मी तुम्हाला त्याची चव चाखून दाखवतो कशी झाली. अतिशय मला अशी सुकटाची चटणी तयार झाली आहे. निंबू टाकल्यामुळे त्याला वेगळाच स्वाद येतो. तर बघा, आमचा नातू आहे, त्याला खाऊ घालतो. कशी झाली दादा? कशी झाली चटणी?
चांगले झाले.
कशी झाली चटणी?
चांगले झाले.
चांगली झाली. मंडळी, आमच्या साध्या सोप्या अशा रेसिपी एकदा जरूर तयार करून बघा. आमच्या आमचा नवीन व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आमच्या रेसिपी आवडल्या तर.